मंडळी, Lagna nantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागात नंदिनीने तिच्या मनातल्या प्रेमाची कबुली दिली, तर जीवाच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण त्याच्या वडिलांमुळे अविस्मरणीय ठरला. पण याच आनंदाच्या क्षणांवर रम्याच्या कारस्थानाचे आणि गुरुजींच्या भाकिताचे सावट पडले आहे. चला पाहूया नेमकं काय काय घडलं. नंदिनीने कॉन्सिलरकडे जाऊन जीवा आणि तिच्यात झालेल्या भांडणाबद्दल सांगितले. जीवा तिच्याशी बोलत नसल्याने ती खूप दुःखी होती. तेव्हा कॉन्सिलर तिला जाऊ द्या, गेले उडत असे बोलून चिडवतात. नंदिनी, काय बोलताय सर हे तुम्ही? ते काय वाळत घातलेले कपडे आहेत का की आले हवा आणि गेले उडत? कॉन्सिलर, तुम्हाला संसार करायचा नसेल तर काय फरक पडतोय? यावर नंदिनी संतापते आणि कबूल करते, नाही, मला वेगळं व्हायचं नाहीये, माझं प्रेम आहे जीवावर, मी प्रेमात पडलीये जीवाच्या. नंदिनीच्या या कबुलीने कॉन्सिलर खुश होतात, पण लगेच तिला धक्का देतात. कॉन्सिलर तिला तिच्या लग्नाची एक्सपायरी डेट फक्त तीन महिने आठवण करून देतात. ते तिला सांगतात की तिने तिच्या मनातले प्रेम ओठांवर आणले पाहिजे. इकडे स्वयंपाकघरात काव्या भेंडीचा ऐवजी मटार कापत असते. पार्थ तिची गफलत ओळखतो आणि तिला विचारतो की तिचं लक्ष कुठे आहे. तेव्हा काव्या त्याला थेट प्रश्न विचारते. काव्या, देशमुख, मला एक गोष्ट सांगा, प्रेमात पडल्यावर काय होतं? पार्थ, तो फक्त माझ्यासारखा करतो. ज्याच्या प्रेमात पडतो त्याच्यासाठी काहीही करायला तयार होतो, स्वतःपेक्षा जास्त त्याचा विचार करतो. पार्थ तिला प्रेमाची व्याख्या समजावताना ती व्यक्ती आवडत नसलेली गोष्टही आवडीने करते, सिनेमन कॉफी, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता काहीही करते, मंदिरातील अंगारा, हे सांगतो. पार्थ, आपण त्याच्यामध्ये कधी हरवून जातो आणि तो कधी आपला होतो हे आपल्याला सुद्धा कळत नाही. मला एक गोष्ट सांगा, तुम्ही प्रेमात पडलायत का कोणाच्या? काव्या मनात, झालं म्हणजे खराच मी आता इकडे पार्थच्या प्रेमात पडले. पार्थ, तुमच्या प्रश्नातच तुमचं उत्तर दडलेलं आहे. जे तुमच्या मनामध्ये आहे ना ते तुम्ही ओठांपर्यंत येऊ द्या. जीवाला ऑफिसमध्ये महिना पूर्ण झाल्याने पगार मिळतो. तो आपली पहिली कमाई त्याचे देवमाणूस असलेले वडील विक्रम देशमुख यांना देण्यासाठी त्यांच्या केबिनबाहेर वाट बघत उभा असतो. विक्रम बिझी असल्याने तो वाट पाहतो आणि नंतर आत जातो. जीवा भावनिक होऊन विक्रमला आजपर्यंत केलेल्या चुकांची माफी मागतो, म्हणजे आजीचा दागिना विकणे आणि मारामारी. जीवा, मला माहितीये मी खूप चुकीचं वागलोय, पण आज मला माझ्या शाळेत नेऊन सोडणारा, क्लासच्या बाहेर तासनतास बसणारा, फी भरण्यासाठी स्टेशनवरून चालत येणारा तो बाप आठवतोय, म्हणून ही पहिली सॅलरी मला माझ्या देवमाणूस असलेल्या बापाकडे द्यायची आहे. जीवा डोळ्यात पाणी आणून चेक विक्रमच्या हातात देतो. विक्रम, बाप तेव्हाच जिंकतो जेव्हा त्याचा मुलगा जिंकलेला असतो आणि हा चेक माझ्याकडून सकाळीच साईन होऊन गेला होता. मला खात्री होती की तू माझ्याकडे येशील. विक्रम तो चेक स्वीकारत नाही आणि त्याला मिठी मारतो. विक्रम त्याला त्याच्या जुन्या केबिनमध्ये घेऊन जातात. विक्रम, आज तू ही केबिन कमावलीस. यापुढे तू ऐकेचा नाहीस असं बोलून मी जो अपमान केला त्या सगळ्या गोष्टी तू खोट्या पाडलास आणि तू जिंकलास, मला हरवलंस, यात मला खूप आनंद आहे. विक्रम केबिनमधील जीवा देशमुख हे उलटे असलेले नेमप्लेट सरळ करतात आणि त्याला मानाच्या खुर्चीवर बसवतात. ते त्याला सांगतात की हा चेक घरी घरातील लक्ष्मी म्हणजे नंदिनीच्या हातात दे. दुसरीकडे रम्या आणि वसू पेनड्राईव्ह पाहण्यासाठी धावत खोलीकडे जातात. आशा मावशी जिन्यावर पाणी सांडते, ज्यामुळे रम्याचा पाय घसरतो आणि पेनड्राईव्ह पाण्यात पडते. वसू, अगं मूर्ख, काय केलंस तू हे? वसू रागाने आशा मावशीला मारते. पिहू हे सगळं पाहते आणि तिला पेनड्राईव्हबद्दल संशय येतो. ती विचार करते, असं काय असेल बरं त्या पेनड्राईव्हमध्ये की ते खाली पडलं म्हणून यांनी आशा मावशीचं थोबाडच फोडलं. जीवा नंदिनीवेच्या संशयाने आणि आनंदात हरवलेला असतो. तेवढ्यात नंदिनीने पाठवलेले कॉन्सिलर त्याला भेटायला केबिनमध्ये येतात. कॉन्सिलर, काय मग सर, येऊ का मी आता? पुढील भागाची झलक. रम्याने पाण्यात पडलेल्या पेनड्राईव्हचा डेटा रिकव्हर केला आहे. खोलीत पेनड्राईव्ह प्ले केल्यावर धक्कादायक सत्य उघड होते. रम्या खुश होऊन म्हणते, आई, आई, आई म्हणजे काव्याचा बॉयफ्रेंड दुसरा तिसरा कोणी नसून हा जीवा आहे. घरात गुरुजी येतात आणि सांगतात की सोळा डिसेंबरला अघटित घडण्याची शक्यता आहे. रम्या आणि वसू सोळा डिसेंबरलाच हा बॉम्ब फोडण्याचा निर्णय घेतात. काव्या आणि जीवा त्यांच्या जुन्या गुपितामुळे खूप घाबरलेले असतात.